आज ज्यावेळेस मार्चमध्ये मी तयारी करा सगळ्यांना सांगितलं होतं, बैठक पण तिथं मोठी घेतली होती, त्याप्रमाणे काही कारणास्तव त्या बांधवांना काही कामानिमित्त नसेल तयारी झाली, परंतु त्यावेळेस पाणीसुद्धा होतं, अनेक होतं. पण त्यानंतर कडक दोन महिने उन्हाळा गेल्यामुळं बीड जिल्ह्यात प्रचंड दुष्काळ आहे आणि तिथं आज रोजी जर बघितलं तर साधी एक बांबूसुद्धा ठोकलेला नाही किंवा बल्लीसुद्धा नाही, काहीच तयारी नाही. आणि आंतरवलीत एक दोन करोडच्या आसपास समाज आला होता, तरी पण हाल झाले होते समाजाचे. ते आमच्या डोळ्यासमोर आहे चित्र. माझा समाज आता एक झालेला आहे. मग एक झालेला असून पुन्हा आपण आठ जूनला सभा ठेवली. मराठा ताकदीनं यायला लागला होता. सहा करोड मराठा जर तिथं आला असता तर समाज गैरसोय व्हायला नको होती, समाज माझा तरफडायला नको होता. आणि समाजाने मला परत म्हणले असते, तुम्हाला जर माहीत होतं तिथं तय काहीच तयार नाही तर आम्हाला सांगायचं ना, आपण पुढं घेतला असता, हाल नसते झाले समाजाचे. म्हणून मी हट्टी नाही, सभा झालीच पाहिजे, हाल झाले तरी चालतील पण झालीच पाहिजे असला हट्टी मी नाही आहे. तिथं काही सुविधा नसल्यामुळं त्यांनीच सांगितलं बीडकरांनी की आम्हाला ह्या वीस दिवसात काहीच होत नाही आहे. मी आधीच म्हणलो होतं की तुम्ही दोन अडीच महिने तयारी करा, परंतु त्यांना दोष द्यायचा नाही, ते आपलेच बांधव आहेत. चार पावलं मागे सरकल्यामुळे काय फरक पडत नाही. पुन्हा ताकदीने याच्यापेक्षा डबल ती सभा होईल. आता पुढं ढकलली, आठ जूनला नारायणगडावरती सभा होणार नाही आहे, ती पुढं ढकलली. त्याला अनेक कारणं आहेत, पाण्याच्या पण अडचणी आहेत, खूप अडचणी होत्या तिथं, काटे आहेत भरपूर, काट्या पण होत्या, झाडं झुडपं पण खूप आहेत, ती साफसफाई तिथं कमी आहे. त्यामुळं समाजाच्या आपल्या आया बहिणी करोडो संख्येने जाणार होते, लेकराचे हाल व्हायला नको होते, कारण खूप मोठा कार्यक्रम होता तो, तो लहान नव्हता, तो जागतिक लेवलचा आहे. त्यामुळे दोन पावलं मागे सरकले, त्यात काही अडचण नाही. पुढच्या तयारीला मराठी लागते.